ही निवडणूक की पोरखेळ? खडगावात लोकशाहीचा गळा आवळला. लोकशाहीचा उत्सव की प्रशासनाचा क्रूर विनोद? मतदान तोंडावर असताना खाडगावातून एक धक्कादायक बातमी समोर येते, ज्याने संपूर्ण राज्यातच लक्ष वेधून घेतलंय. चक्क सत्तावीसशे मतदारांची नावे यादीतून गायब झाली आहेत. होय, तुम्ही बरोबर ऐकलं. एकाच गावातील हजारो मतदारांना मतदानापासून वंचित ठेवण्याचा हा प्रताप निवडणूक अधिकाऱ्यांनी केला आहे. आता गावकरी पेटून उठलेत, उमेदवार संतापलेत आणि थेट विचारतायत, ही निवडणूक आहे का पोरखेळ? ही दृश्य आहेत लातूर तहसील कार्यालयाची. रात्रीची वेळ आहे, पण गाव शांत नाहीये. गावचा मतदार निवडणूक निर्णय अधिकाऱ्याच्या उंबरठ्यावर येऊन धडकलाय. एकीकडे सरकार मतदान करा म्हणून करोडो रुपये जाहिरातीवर खर्च करत आहे आणि दुसरीकडे निवडणूक विभागाचे अधिकारी एसी कॅबिनमध्ये बसून हजारो नावं यादीतून उडवत आहेत. खाडगावच्या या प्रकाराने प्रशासनाचे वाभाडे निघाले आहेत. आता प्रश्न हा आहे की या सत्तावीसशे मतदारांना त्यांचा अधिकार परत मिळणार की लोकशाहीच्या या उत्सवातून त्यांना कायमचं बेदखल केलं जाणार? बघूया आता यावर निवडणूक आयोग नेमकं काय कारवाई करतंय की हा पोरखेळ असाच सुरू राहतोय.
लातूर जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीदरम्यान आता इलेक्शन मतदान सात तारीख आहे, म्हणजे दोन चार दिवसावर आलंय. आणि ह्या प्रशासनाच्या ढिसाळ कारभारामुळं आमच्या गावचे कमीत कमी सत्तावीसशे सत्तावीस सत्तावीसशे मतदानाचे मतदान यादीतून नाव अचानक वगळले. तर त्याला काय कारण दिलं नाही, काही नाही. आणि आता मी स्वतः उमेदवार आहे, माझ्या बायकोचं बी नाव नाही त्याच्यात आणि माझ्या मुलीचं बी नाही, सरपंच साहेबाच्या मुलीचं नाही, पत्नीचं नाही, आमचे सरपंच सदस्य आहेत त्यांच्या बी मिसेसचं नाही. तर त्यांनी आम्ही मतदान महापालिकेला न नाही बी केलं तरी बी आमच्या यादीतून नाव वगळले. तर आणि काय विचारलं तर प्रशासन उडवाउडवीचे उत्तरं दिली. तर आता आम्ही न्याय मागायला कुठे जाऊ होती? ही निवडणूक म्हणजे निव्वळ त्या माकडाचा खेळ झालाय. त्या लोकांनी का कशावर लोकशाही कशी वाचवायची, कुणालाच काही केलेलं नाही. सगळेजण म्हणाले तर मुझे क्या मेरा क्या, देशाचं कुणालाच पडलेलं नाही, सगळे लोक स्वार्थी झाले. तर प्रशासन काय कॉफ्या मारून पास झालंय का? जरा अभ्यास केलेले माणसं कुठे गेले? यांना सगळ्याला कामावर निलंबित केलं पाहिजे. आणि आम्हाला उमेदवाराला उगाच परेशानी करायला येते, एकदा तहसीलला या, एकदा इकडे जा. आम्ही प्रचार करावं का ह्यांच्या ह्यांच्या इथंच इथं बसून राहू होती. आता आम्हाला तर न्याय मिळायची काही शक्यताच नाही. त्याच्यामुळे राष्ट्रपती शासन चालू करावं आणि निवडणुका फिवडणुका सगळ्या बंद करावं. हे सगळा पोरखेळ लावलेला आहे.
आमच्या खडगाव या गावामध्ये निवडणूक विभागाच्या माध्यमातून आज अंतिम यादी प्रसिद्ध झालेली पूर्वीच असताना आज नवीन या अंतिम यादी एक ग्रामपंचायतला डकवलेली आहे. ती यादी ही वगळण्यात आलेल्या या मतदार मतदार यादीत वगळण्याचे यादी डकवलेली आहे, जी की जी चुकीची आहे आणि बेकायदेशीर आम्हाला निदर्शनास आलेली आहे. ज्या मतदाराचे नावं वगळण्यात आलेली आहेत ते प्रॉपर ग्रामपंचायतला राहणारे लोक आहेत, खाडगावचे रहिवासी आहेत, परंतु त्यांनी ते बेकायदेशीर ती महानगरपालिकेत रहिवासी आहेत किंवा महानगरपालिकेला यादीला नावं लागलेली आहेत अशा ब्रेसवर त्यांनी त्या गावातल्या न जिल्हा परिषदच्या न यादीमधून ते नावं वगळण्याचा प्रयत्न करत आहेत. त्या या वगळण्याच्या यादीमधून आम्हाला थोडासा संशय निर्माण झालेला आहे. त्यामुळं आम्ही तहसीलदार आणि निवडणूक अधिकारी यांना विचारणा कर केल्या असता आम्हाला त्यांनी उडवाउडवीची उत्तरं देऊन या ही यादीमध्ये थोडासा संशय आम्हाला निर्माण झालेला आहे. त्यामुळं आम्ही उद्याच्याला तहसीलदार आणि कलेक्टर यांच्या विरोधामध्ये निदर्शन करून आंदोलन करण्याच्या तयारीमध्ये आहोत.
आज चार वाजता खाडगाव तलाट्यांनी खाडगाव ग्रामपंचायतमध्ये तेवीसशे सत्तावीसशे ब्याऐंशी मतदान वगळण्यात आलेली यादी लावलेली आहे. आम्हाला पूर्वकल्पना न देता ती यादी ग्रामपंचायतला डकवली आहे आणि यामुळे आम्ही पूर्ण ग्रामस्थ इथे येऊन निवडणूक अधिकाऱ्यांना विचारणा केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिले. तर आम्ही उद्या सकाळी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आणि निवडणूक अधिकाऱ्यांकडे आम्ही रीतसर निवेदन देऊन आंदोलन करणार आहे.
Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.